तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती नव्यानं स्वागत आहे. तर आज आलो आपण पनवेलच्या ओल्या अड्ड्यात. ना आज जाऊन तुम्हाला दाखवतो संपूर्ण आज कोणते कोणते टॉपचे बैल आहेत ना, आजचं नियोजन काय ना, आजचे शर्यत कसं होणार ते काय ते. चला, आणि आपल्यासोबत बघू शकते इथं शिव पाटील आहे, अजून इथं आपला एक भाऊ आहे बघा. <laughs> जाऊया चला आता अड्ड्यात. हे बघा, आपण अड्ड्यात आलो आहे, मग जाऊन संपूर्ण दाखवतो आता कसं होणार आहे नियोजन आणि काय शर्यत कशी होणार आहे ते. तर मित्रांनो बघू शकता इथं देवा असं एक वासरू आहे. सगळं 3-4 दिवसा अगोदर आपण या वासरूचा मुलाखत घेतलेला. जसं मिन्नाथ शेठ घोरपडे ह्यांचा हा वासरू आहे आणि सोबत लक्की आहे. हे बघा, बघूया आता काय होणार आहे, फेरा होणार आहे की शर्यत होणार आहे, तुम्हाला दाखवतो संपूर्ण. मयूर, हे बघा, अजून पण इथं खूप सारे आहेत. हे बघा वासरू आहेत, हे बघा.
बेलवलीचे कोंड्या ड्रायव्हर आपण जरा खाली चला लवकर.
तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता खूपच चांगली फाटी आहे इथे बघा, खूपच चांगलं आहे. हे बघा, आणि इथं बॅरल नाही आहे, इथं जाल्या मारलेत. हे बघा. तर मित्रांनो इथं बघू शकता खूपच छान असा अड्डा भरवला इथं ओल्याला. हे बघा, पावती घेतल्याशिवाय इथून एंट्री नाही आहे, पावती घेऊनच इथं आतमध्ये एंट्री आहे खालती स्वतःवरती शर्यतीसाठी. हे बघा, हे बघा. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता राहुल दादा पाटील यांचा किसना यांची शर्यत जमली आहे. हे बघा, हे बघा. राहुल दादा पाटील यांचा कृष्णा 1001. हे बघा. शुभम, पेरा कोण आहे आपल्या कृष्णाला? तेज आहे. कुठला? अच्छा, विरुद्ध गाडी कुठली आहे? कोण? पुष्पा आणि सोन्या. तर बघूया मित्रांनो, पुढची शर्यत तुम्हाला दाखवतो. हा बघा, तर कृष्णाला येताना आता अड्ड्यात खालती. हे बघा.
तर मित्रांनो, बघू शकता इथं या साईडला मुलाखत चालू आहे आणि हवा इथं निवांत आहे. हे बघा आणि हे बघा मेहबूब, हे सगळं बिनजोड. हे बघा, मेहबूबची शर्यत जमली नाही अजूनपर्यंत. हे बघा, बिनजोडला नाव दिलं आहे बहुतेक. आणि इथे एक बघा रायगड बैल आहे. हे बघा, वासरू आहे, त्याची एक मुलाखत चालू आहे. हे बघा.